नमस्कार विद्यार्थ्यांनो, तर आज आपण रिअल नंबर यामधील पुढचा भाग बिनोमियल क्वाड्रेटिक सर्ड्स वर्गकरणीचे द्विपद रूप पाहणार आहे. आता द्विपद म्हणजे काय? जसं आपण एकपदी, द्विपदी, त्रिपदी पाहिली म्हणजे काय? एकपदी म्हणजे त्याच्यामध्ये एकच पद असतं, द्विपदी म्हणजे त्या राशीमध्ये दोन पद असतात, त्रिपदी म्हणजे त्या राशीमध्ये तीन पद असतात. तसं आपल्याला पाहायचं वर्गकरणीचे द्विपद रूप. आता वर्गकरणी आपण कशाला म्हणलेलं आहे? वर्गकरणी म्हणजे ज्या करणीची कोटी किती असते? दोन असते. ज्या करणीची कोटी किती असते? दोन असते. त्याला आपण काय म्हणतो? वर्गकरणी. आणि त्याचं द्विपद रूप म्हणजे द्विपद रूप म्हणजे त्या करणीमध्ये एकूण किती पद असतात? दोन पद असतात. ही एक समजा द्विपद करणी झालेली आहे. त्याचप्रमाणे असं सुद्धा आपण लिहू शकतो 5. This is a coefficient, this is a coefficient. हा काय आहे? सहगुणक आहे. -3 11. या अशा पद्धतीची जी आहे करणी त्याला आपण काय म्हणणार आहे? वर्ग करणीचे द्विपद रूप. म्हणजे त्याचं किती पद, ह्या करणीमध्ये किती पद आलेली आहेत? एकूण दोन पद आलेली आहेत. अशाच काही दोन पदाचा आपण आता गुणाकार आपण पाहू. पहा, ही द्विपद करणी आहे, दोन पद आहेत आणि दुसरी द्विपद करणी आहे वर्गमुळात 5 वजा वर्गमुळात 3. आता ही जी द्विपद करणी आहे पहा, ही द्विपद करणी आहे आणि ही द्विपद करणी आहे. आता द्विपद करणीमध्ये काय केलेलं आहे? फक्त ह्यांच्यामध्ये काय केलेलं आहे? वर्गमुळात 5 अधिक वर्गमुळात 3, म्हणजे हे जे चिन्ह आहे हे अधिक आहे आणि या करणीचं काय आहे? फक्त वजा चिन्ह आहे. बरोबर आहे? हॅलो, तर या दोन संख्यांचा जर आपण गुणाकार केला, ह्यांचा आपण गुणाकार करू. कसा गुणाकार करायचा पहा. ही द्विपद करणी आहे, ही द्विपद करणी आहे. द्विपदीने द्विपदीला गुणणे म्हणजे कसं असतं पहा, वर्गमुळात 5 गुणिले ह्या पदानं या द्विपदीला गुणायचं आहे, म्हणजेच वर्गमुळात 5 वजा वर्गमुळात 3 अधिक, आता हे न गुणलं, आता हे न गुणायचं, अधिक चिन्ह दिलं, वर्गमुळात 3 गुणिले वर्गमुळात 5 वजा वर्गमुळात 3. ओके, आता परत काय करणार आपण, या पदाने ह्याला गुणणार आहे आपण आणि परत या पदाने याला गुणणार आहे, त्याचप्रमाणे यानं याला गुणणार आहे आणि यानं ह्याला गुणणार आहे. ओके, म्हणजे पहा कसं होईल, पहा वर्गमुळात 5 गुणिले वर्गमुळात 5. ओके, त्यानंतर पहा आता वजा चिन्ह आहे, वजा वर्गमुळात 5 गुणिले वर्गमुळात 3. ओके, पहा अधिक, आता हे अधिक न गुणणार आहे मी, वर्गमुळात 3 गुणिले वर्गमुळात 5, आता अधिक वजा वजा वर्गमुळात 3 गुणिले वर्गमुळात 3. पहा आता वर्गमुळात 5 गुणिले 5, करणी गुणिले करणी करणीस्थ संख्या, करणी गुणिले करणी करणीस्थ संख्या. आता इथं काय झालं, वजा वर्गमुळात 5 गुणिले वर्गमुळात 3, दोन्हीची करणी आहे म्हणजे काय झालं, 5 त्रिक 15 अधिक, त्याचप्रमाणे तिकडं 3 5 15 वजा करणी गुणिले करणी करणी संख्या म्हणजे काय म्हणतात आपण, वर्गमुळात 3 गुणिले वर्गमुळात किती आलं, 3 आलं. आता पहा वर्गमुळात 15 वजा वर्गमुळात 15, 15 मधून 15 गेलं, हे काय झालं कॅन्सल, म्हणजे उत्तर काय आलं पाहिजे तर 5 वजा 3 म्हणजे उत्तर किती आलं 2. म्हणजे जर आता आपण नीट लक्ष दिलं तर पहा ही जी करणीची जोडी आहे कशी आहे, एक आहे अधिक आहे, एक आहे वजा. या दोन करणीचा जो गुणाकार आहे तो काय आलेला आहे, परिमेय संख्या आलेला आहे. या दोन संख्यांचा गुणाकार काय आलेला आहे, परिमेय संख्या आलेला आहे. म्हणून या ज्या दोन करणी आहेत म्हणजे द्विपद करणी कशा पद्धतीची, एक अधिक असेल तर ती दुसरी कशी असते, वजा असते. तर या द्विपद करणीच्या जोडीला कॉन्ज्युगेट पेअर असे म्हणतात किंवा त्याला आपण काय म्हणतो, करणीची अनुबद्ध जोडी.
आता करणीची अनुबद्ध जोडी म्हणजे काय, तर एक करणी जर अधिक असेल तर दुसरी कशी असते, वजा असते, आणि जरी पहिली वजा असेल तर दुसरी कशी असते, अधिक असते. तर त्याला आपण काय म्हणणार आहे, करणीची अनुबद्ध जोडी किंवा कॉन्ज्युगेट पेअर असं म्हणणार आहे आपण. हा गुणाकार पाहू, कसा गुणाकार करायचा पहा. अशा पद्धतीची उदाहरणं <coughs> प्रॅक्टिस सेट 2.4 मधला पहिला आकडा आहे. एक उदाहरण सोडून देतोय, उरलेली त्या प्रकारे तुम्ही उदाहरण करायचे. काय ना, अगदी आताप्रमाणे आता आपण जसा गुणाकार केला होता तसाच करायचा आहे. ही द्विपद करणी आहे, ही ही द्विपद करणी आहे, या करणीनं या करणीला गुणायचं आहे. म्हणजे पहा 2 वर्गमुळात 5 न या करणीला गुणायचं पहिल्यांदा, 3 वर्गमुळात 7 वजा वर्गमुळात 5. ओके, या करणीनं या करणीला गुणायचं वजा. आता पहा ह्या पहिल्यांदा या पदानं गुणलं, आता या पदानं गुणलं, वजा आहे म्हणून वजा म्हणलेलं आहे. वर्गमुळात 7 कंसात 3 वर्गमुळात 7 वजा वर्गमुळात 5. ओके, पहा म्हणजे आता असं होईल बघा. आता काय करायचंय, आता यापूर्वी केलं या पदानं आता याला गुणायचं आहे आणि या पदानं याला गुणायचं आहे, त्याचप्रमाणे या पदाने याला गुणायचं आहे आणि या पदाने याला गुणायचं आहे. ओके, पहा 2 वर्गमुळात 5 गुणिले 3 वर्गमुळात 7 हे एक पद झालं. आता वजा चिन्ह आहे, वजा 2 वर्गमुळात 5 गुणिले वर्गमुळात 5. आता हे वजा चिन्ह आहे ते सुद्धा वजा वर्गमुळात 7 गुणिले 3 वर्गमुळात 7. नीट लक्ष द्या, अगदी साधं सोपं काय. आता वजा वजा अधिक झालं, अजून काय आलं, वर्गमुळात 5 गुणिले वर्गमुळात 5. पहा काय काय केलं आणखी असं सांगतो. 2 वर्गमुळात 5 ने 3 वर्गमुळात 7 ला गुणलं पहिल्यांदा, वजा चिन्ह वजा. 2 वर्गमुळात 5 नाही वर्गमुळात 5 ला गुणलेला आहे, त्यानंतर वजा चिन्ह दिलं, वर्गमुळात 7 न ह्या 3 वर्गमुळात 7 ला गुणलेला आहे, परत वजा वजा अधिक, आणि ह्या वर्गमुळात 7 न ह्या वर्गमुळात सॉरी इथं 7 आहे का नाही, ह्या वर्गमुळात 7 न या वर्गमुळात 5 ला गुणलेला. नेक्स्ट आता पहा, आपण आता गुणाकार केलेला यापूर्वी सुद्धा. आधी सहगुणकाचा गुणाकार 3 2 6, अगदी सोपं आहे, 3 2 6. आता ह्याची कोटी किती आहे? 2. ह्याची कोटी किती आहे? 2. दोघांचा गुणाकार आहे 5 7 35, 5 7 35. ह्याचा गुणाकार झाला. पहा कसं केला, सहगुणकाचा गुणाकार आणि करणी करणीचा गुणाकार. आता करणीची कोटी 2 आहे, 5 आणि 7 आहे, 7 5 35. ओके, आता पहा वजा चिन्ह 2, 2 2 जसंच्या तसं, नो प्रॉब्लेम. वर्गमुळात 5 करणी गुणिले करणी, दोन्हीची करणीची संख्या सारखी आहे, कोटी सारखी आहे. करणी गुणिले करणी करणीस्थ संख्या, करणी गुणिले करणी करणी संख्या वजा 3 ला 3, करणी गुणिले करणी करणीस्थ संख्या अधिक, आणि ह्याच कोटी सारखी आहे, करणीस्थ संख्यांचा गुणाकार 7 5 35. ओके, आता पहा याचा सहगुणक किती आहे? 6 आहे. याचा सहगुणक किती आहे? नाही म्हणजे 1 असतो, बरं का. म्हणजे बघा 6 वर्गमुळात 35 अधिक 1 वर्गमुळात 35, 6 आणि किती झाली मग हे 7 वर्गमुळात 35 वजा 5 2 10 वजा 7 त्रिके 21, म्हणजे असं हे 7 वर्गमुळात 35 वजा वजा 10 वजा 21, वजा 10 वजा 21, उत्तर किती येतं? वजा 31. दोन्ही संख्या ऋण आहेत, दोघाचं चिन्ह द्यायचं आणि दोघांची करायची बेरीज. तर अशा पद्धतीनं तुम्ही काय करायचं आहे, प्रॅक्टिस सेट 2.4 सोडवायचं आहे. त्यातलं आपण आणखीन एक उदाहरण सोडू. हा, आता वर्गमुळात 3 या द्विपद करणीला गुणायचं आहे. आणखी एक महत्वाची गोष्ट, हे वर्गमुळात 3 तर पुढं असू द्या किंवा इथं पाठीमागं असू द्या, काही अडचण नाही. पाठीमागं असेल तर त्याला परत त्याला पुढे घ्यायचं, पुढेच घ्यायचं आणि आपण गुणायचं. मग अशी जसं गुणले तसंच गुणायचं, यानं आधी ह्याला गुणायचं आणि परत ह्याला गुणायचं, अगदी सोपं आहे. पहा वर्गमुळात 3 गुणिले वर्गमुळात 5 वजा वर्गमुळात 3 गुणिले वर्गमुळात 3. आता ह्यांचा गुणाकार पहा, कोटीसारखी करणी संख्याचा गुणाकार 3 5 15.
आणि आता यांचा गुणाकार, करणी गुणुले करणी, करणिस्थ संख्या, वर्गमुळात 3 गुणुले वर्गमुळात 3 3 झालं. यांची काही वजाबाकी होत नाही. तर अशा पद्धतीनं प्रॅक्टिस सेट 2.4 मधला पहिला आकडा सोडवा. धन्यवाद.